नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवी मुंबईतील समाजसेवक सुरेश शिंदे आणि समाजसेविका उर्मिला शिंदे यांच्या वतीनं भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवत मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात आले आहे. वाशी सेक्टर पंधरा येथील मराठा भवनमध्ये न्यू इरा हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या मोफत आरोग्य शिबिराची सुरुवात जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या उपस्थितीत करण्यात आली. अशा या शिबिराप्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्यासह मराठा भवनचे शामराव महाडिक, समाजसेवक सुरेश शिंदे, समाजसेविका उर्मिला शिंदे यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत छत्री वाटप करण्यात आले.
सुरेशजी शिंदे, सौ उर्मिला शिंदे यांच्या माध्यमातून माझ्या वाढदिवसानिमित्त न्यू एरा या हॉस्पिटलच्या माध्यमातून एक भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. मला खूप आनंद आहे. वाढदिवसानिमित्त आपण सेलिब्रेशन करण्यापेक्षा समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं ह्याच वर्षी नव्हे, गेल्या वर्षी देखील अशाच प्रकारच्या आरोग्य शिबिराचं आयोजन या परिसरामध्ये केलं गेलेलं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक किंवा समाजातील विविध घटक यांना हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता त्यांना ते टाळाटाळ करत असतात आणि जेव्हा आपल्या परिसरामध्येच अशा प्रकारच्या आरोग्य शिबिराचं आयोजन होतं त्यावेळेस त्यांची शरीर स्वास्थ्य हे नीट ठेवण्याकरता एखाद्या आजाराचं अगोदरच आपण निदान करणं आणि आपलं sugar level, blood pressure, bone density, अनेक असे आजार आहेत किंवा अनेक अशा चेकअप्स आहेत, ह्या करणं नागरिक टाळत असतात किंबहुना टाळण्याकरता ते खर्चिक देखील असतं टेस्ट करणं. आणि अशा वेळेस अशा प्रकारचे हेल्थ कॅम्प हे खूप उपयोगी पडत असतात. आपल्या देशामधील शुगर म्हणजे डायबिटीसच्या पेशंटची संख्येमध्ये लक्षणीय वाढ होते. ब्लड प्रेशरचं देखील प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आहे. तरुणांमध्ये देखील हार्ट अटॅकसारख्या डिसीजचं प्रमाण वाढलं आहे. आणि अशा वेळेस योग्य वेळी आपल्या शरीर स्वास्थ्याचं निदान करणं, नियमित व्यायाम, योग्य आहार हा घेतला गेला तर आपण आनंदी आयुष्य जगू शकतो. आणि त्याकरता अशा प्रकारच्या कॅम्पचं आयोजन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. सुरेशजी शिंदे, उर्मिला शिंदे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून करोनाच्या कालखंडात देखील एक चांगलं काम, कर्तव्य म्हणून काम करण्याचा त्यांनी प्रयत्न हा त्या कालखंडात केला. आज आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचे ज्येष्ठ सहकारी शामराव महाडिक साहेब देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. अत्यंत आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते किंबहुना त्यांचे सहकारी त्यांच्या संपूर्ण जीवनाच्या सर्वच कालखंडामध्ये त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून या संपूर्ण नवी मुंबई परिसरात, वाशी परिसरात किंबहुना एक सदस्य म्हणून, नगरसेवक म्हणून आणि महा महा महानगरपालिकेमध्ये जी जी पदं त्यांना मिळाली त्या माध्यमातून त्या परिसराला आणि शहराला कसा न्याय मिळवून देता येईल याचा प्रयत्न त्यांनी सातत्यानं केला आहे. कुठलाही कार्यक्रम असला, नाईक साहेब असले की महाडिक साहेब तिथे आवर्जून उपस्थित राहणारच. आणि अशी ही ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि सुरेश शिंदे सारखे सारखे हे तरुण फळीतले हे सर्व कार्यकर्ते हे सर्व या परिसरातल्या विविध समाजाच्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक चांगलं सामाजिक कार्य उभं करतात, ही खरोखर माझ्याकरता आनंदाची बाब आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं, मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज ज्येष्ठांचा देखील सन्मान या कार्यक्रमानिमित्त झालेला आहे. अनेक ज्येष्ठ की ज्यांचं विविध क्षेत्रांमध्ये या या शहराकरता किंवा सोसायटीकरता त्यांनी खूप चांगली कामं केलेली आहेत आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य, आपल्या शहराचं भविष्य आणि देशाचं भविष्य देखील जी लहान मुलं आहेत त्यांना त्यांच्या अनुभवानं एक चांगलं मार्गदर्शन देणं, त्यांना संस्कारित करणं याकरता एक खूप मोठं काम ज्येष्ठांच्या माध्यमातून केलं जातं आहे आणि त्या ज्येष्ठांचा सन्मान देखील आजच्या का का कार्यक्रमानिमित्त झाला. मी सुरेशजी शिंदे, उर्मिलाताई शिंदे आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते की ज्यांनी ह्या आरोग्य शिबिराच्या आयोजनाकरता ज्यांनी पुढाकार घेतला आणि माझ्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचं मी मनापासून आभार. पण सेवा आणि समर्पण हा प्रत्येक म्हणजे कार्यकर्त्याचा भाव असला पाहिजे आणि आपण वाढदिवस असला म्हणजे एक निमित्त असतं, परंतु त्या वाढदिवसानिमित्त जल्लोष नको, आपण समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं पाहिजे. आणि संपूर्ण नवी मुंबईमधील सर्वच माझ्यासोबत काम करणारे सर्व कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांनी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं आहे. त्यामुळे एक समाजाची सेवा या निमित्तानं घडत आहे आणि ती माझ्याकरता खूप समाधानाची बाब आहे. आणि मी खूप भाग्यशाली आहे की असे म्हणजे कार्यकर्ते किंबहुना आपल्यासोबत काम करणारे आपले सहकारी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजाचं कार्य करतायत, समाजाची सेवा करतायत, यापेक्षा मोठं त्या ठिकाणी आनंद कुठला असू शकत नाही.
समाजसेवक सुरेश शिंदे आणि समाजसेविका उर्मिला शिंदे यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिरामध्ये sugar, random blood sugar, body mass index, optical checkup, E C G, डोळे तपासणी आदी तपासण्या मोफत करण्यात आल्या. सदर तपासणी करून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली होती. त्याचबरोबर करण्यात आलेल्या छत्री वाटपाचा लाभही शेकडो नागरिकांनी घेतला.
नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री संदीपजी नाईक साहेब यांचा वाढदिवस चार तारखेला आहे. त्या चार तारखेच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आरोग्य शिबिर चं आयोजन केलं आहे. प्रत्येकाला हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करणं शक्य नाही, म्हणून आम्ही हा उपक्रम ठेवला आहे. त्याच्यामध्ये शुगर टेस्ट, ब्लड टेस्ट, त्यानंतर बी पी, विविध टेस्ट ठेवले आहेत. ते ते कार्यक्रम दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. आत्तापर्यंत चारशे ते पाचशे लोकांनी टेस्ट झाल्या आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
संदीप नाईक साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संदीप नाईक साहेब हे ऐरोली मतदारसंघाचे दोन वेळा आमदार होते आणि आता सध्या ते बेलापूर संघाचं नेतृत्व करतायत आणि नवी मुंबई जिल्ह्याचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांना भावी वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देण्याकरता, त्यांना चांगलं आरोग्य लाभण्याकरता आणि नवी मुंबईच्या विकासाकरिता आम्ही संदीप नाईक साहेबांकरता आणि आमचे नेतृत्व नवी मुंबईचे आदरणीय लोकनेते माननीय गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईमध्ये अनेक विकास कामं झाली आणि या विकास कामाला चालना मिळण्याकरता संदीप नाईक साहेब यांनी पुढाकार घेतला आहे. त्याकरता आम्ही न्यू इरा हॉस्पिटल यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व्हावा याकरिता आम्ही समाजात एक लोकांमध्ये चांगली बातमी जावी याकरिता आम्ही ज्येष्ठांचा सन्मान करण्याचे योजिले आणि प्लस त्याचबरोबर ज्येष्ठांना आणि सर्व विभागातील नागरिकांना एक छत्रीचं वाटप अशा प्रकारचा उपक्रम आणि संदीप नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही केलेला आहे. संदीप नाईक यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या परिवाराकडून, वाशी विभागाकडून आणि सुरेश शिंदे परिवाराकडून आणि माझ्या प्रभाग क्रमांक चौसष्टच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.